नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
कोळी बांधवांच्या प्रश्नासाठी मी मुख्यमंत्र्यांकडे दोन वकिली करणार, आमदार अभिमन्यू पवार. जातीचे प्रमाणपत्र देताना सखोल चौकशी न करता प्राथमिक पुराव्याआधारे प्रमाणपत्र वितरित करावे असे शासनाचे व वेगवेगळ्या प्रकरणात माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असताना जी कागदपत्रे जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी लागतात ती कागदपत्रे जातीच्या प्रमाणपत्रासाठी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे सरसकट मागणी केली जात असून जात प्रमाणपत्राची जाणून बुजून त्यांच्याकडून अडवणूक केली जात असल्याचा आरोप अन्नत्याग उपोषणकर्त्यांनी केला आहे. सकल आदिवासी महादेव कोळी मल्हार कोळी मराठवाडा संघटनेच्या आम्ही सारे आदित कोळी महादेव तर जमाती संघटना मराठवाडा लातूर जिल्ह्याच्या वतीनं मराठवाडा अध्यक्ष माननीय श्री चंद्रहर्ष नलमले यांच्या नेतृत्वाखाली महादेव कोळी वतीनं निलंगा येथील उपजिल्हा अधिकारी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घालून मराठवाड्यातील कोळी महादेव कोळी उपोषणाला विविध संघटनेचा पाठिंबा. कार्यालयासमोर पुरावे जर देऊनही जात प्रमाणपत्रासाठी उपजिल्हाधिकारी अडवणूक करत असल्याने गेल्या 4 दिवसापासून अन्नत्याग उपोषण केलं जात आहे. एका उपोषणकर्त्याची प्रकृती खालावल्याने औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी तात्काळ भेट देऊन निवेदन स्वीकारले व सर्व मल्हार या जमातीचे प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच बैठक लावण्याचा प्रयत्न करतो. माझ्या मतदारसंघात कोळी महादेव समाज मोठ्या प्रमाणात आहे. जातीचे प्रमाणपत्र सुरळीतपणे घेण्यासाठी आज जिल्हा अधिकारी व उपविभागीय अधिकाऱ्यांना बोलावून तशा सूचना दिल्या जातील. राज्य शासनाकडे व समाजाची वकिली मी स्वतः करतो असं आश्वासन दिलं आहे. कोळी महादेव समाजाला सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. रक्तनात्यातील व्यक्तीला वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत परिपत्रक काढावे. 1950 पूर्वी कोळी नोंदी असलेल्या व्यक्तींना त्या आधारावर जात प्रमाणपत्र निर्गमित करावे. यासह विविध मागण्यांसाठी गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या अन्नत्याग उपोषणाला विविध सामाजिक संघटना व पक्षाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला.
सकल आदिवासी कोळी महादेव कोळी मल्हार जमाती संघर्ष समिती मराठवाडा च्या माध्यमातून या ठिकाणी होत असलेल्या उपोषणाला आमचे शेलार मामा, मुळे मामा, चंद्रहार चंद्रबने, फुले रामभाऊ, सगळेच या जमातीची मंडळी. खरं म्हणजे कालपासूनच माझं हे चाललं होतं, पण मी कालही खूप व्यस्त होतो, आजही व्यस्त होतो, पण म्हणलं आज काही झालं तरी, उशीर जरी झाला तरी आपण जायचं, म्हणून या निमित्तानं आपल्या भेटीला आलोय. साहजिकच माझ्याकडून दोघा तिघाकडूनही अपेक्षा उंचावल्या झाल्या किंवा मी करू शकतो असं नाही. साधारण तुमचा प्रश्न काय आजचा नाही, 1950 पासूनचा हा प्रश्न आहे जवळपास, किमान गेल्या 50 वर्षातला प्रश्न आहे, अलीकडच्या काळामधला, भारत स्वातंत्र्यानंतरचा, 65च्या नंतरचा. त्यामुळे हा प्रश्न इतका सहज आणि सोपा नाही जितका तुम्ही सहज बोललात की होऊन जात आहे. हे जटिलता, याची क्लिष्टता तुम्हालाही माहिती आहे. पण मी आमदार म्हणून मागच्याही पहिल्या टर्ममध्ये तुमच्याविषयी विधानसभेत 2 वेळा आवाज उठवलेला आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री त्यावेळेसचे एकनाथ भाऊ शिंदे यांच्यासोबत एक बैठक झाली होती. ती बैठक कॅन्सल झाली, पण पुन्हा मी त्यांना घ्यायला लावली साहेबांना विनंती करून. एकाच दिवसात पुण्याला पूर आला म्हणून साहेब गेले होते, तरी तुम्हाला मी जाऊ नका म्हणलं, बैठक उद्या घ्यायला लावू आपण. तुम्हाला मी पुन्हा मुंबईला थांबवलं आणि पुन्हा बैठक मुख्यमंत्र्यांना विनंती केली की बैठक घ्यावी लागते. आणि त्यावेळेस तुमचं नाव नव्हतं याच्यामध्ये मराठवाडा समितीच, बाकी होते मराठवाडा नव्हतं, पण तुम्हाला सुद्धा मध्ये घ्यायला लावला. जितकं काही मला करता येईल तितकं मी केलेलं आहे. याही पुढे आणखीन आवाज उठवू. मी लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही हा विषय घालेल की बाबा हा निव्वळ काय माझ्या मतदारसंघापुरता विषय नाही, हा संपूर्ण महाराष्ट्रातला, विशेषतः आपल्या भागातला हा विषय आहे. आणि माझ्या भागामध्ये आपला मतदार, माझा मतदार जास्त आहे, त्यामुळे माझी काळजी असणं साहजिक आहे, काळजी आहे आम्हाला, त्यामुळं नक्कीच या विषयामध्ये लक्ष घालतो. पण हा विषय माझ्या एकट्या दुकट्याच्या लक्ष घालून सुटणारा नाही. प्रामुख्यानं अनेकांनी याच्यामध्ये हातभार लावा लागेल. तुमच्या ज्या ज्या ठिकाणी जे जे काही आपले आमदार आहेत त्या ठिकाणी सगळ्यांनाच तुम्ही विनंती करा आणि सगळे मिळून पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये अध्यक्षतेखाली पुन्हा बैठकीची विनंती करू. तुम्हाला माहिती आहे, बैठकीमध्ये मी त्या अधिकाऱ्याची माझी जी झपट झाली होती तुमच्यामुळे झाली होती, माझं वैयक्तिक तर काय नव्हतं. मला 102 ताप होता त्या दिवशी, तरी मी आलो होतो टेम्परेचर असताना सुद्धा, बरोबर आहे ना? म्हणजे मला तुमच्यासोबत तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद तर मला आहेच आहे, पण नुसता आशीर्वाद आहे म्हणून मला हा विषय नाही करायचा, कारण अविनाश कोळी माझे जुने मित्र, त्यांच्या त्यावेळेपासून तर मला हा विषय पूर्ण माहिती आहे, त्यामुळे या विषयाशी माझा जुना संबंध आहे. त्यामुळे या विषयामध्ये अजूनही लक्ष घालू. रमेशदादा असतील, आम्ही असेल, आम्ही सगळे मिळून पुन्हा प्रयत्न करू. आणि पण आता हे तुमचा ठीक आहे, पण हा अशा माणसाला तुम्ही उपोषणाला तुम्ही मुळ्यावर बसलाय, हे काय मला पटण्यासारखं नाही आहे. हां, पण माझी विनंती आहे की मी उद्या अधिकाऱ्यांना बोलतो, आता उशीर पण झाला आहे, मी कलेक्टरांनाही बोलतो आणि SDM बोलतो. हे खरं आहे की कोर्टामध्ये गेल्यानंतर सर्टिफिकेट मिळतं, मग कोर्टामध्ये एवढे मोठे पैसे, एवढा वेळ जातो, एवढे पैसे जातात, जाणं येणं, आणि कोर्टामध्ये असलं की लगेच मिळतं. मग असं सहज का मिळत नाही हा प्रश्न तर सगळ्याच भोळ्या बाबड्या जनतेला पडलेला आहे. आणि जर वडिलाचं असेल तर पोराला का मिळत नाही हाही प्रश्न पडलेला आहे. यांनी तर वडिलाचं दाखवत आहेत, भावाचं दाखवत आहेत, सगळ्यांचं दाखवत आहेत, तरी यांचं मिळत नाही त्या पोराला. हे तर फार चुकीचं आहे. त्यामुळे या विषयामध्ये मी अतिशय तुमच्याच बाजूने वकिली करेन. सरकारमध्ये माननीय CM साहेब, त्यावेळेस माननीय एकनाथ शिंदे साहेब होते, आता देवेंद्रजी आहेत. आता त्यांचा वाढदिवसाच्या तुम्ही शुभेच्छाही दिला, या शुभेच्छाही पोहोचवतो आणि शुभेच्छा अपेक्षाही पोहोचवतो. जे काही तुमचं म्हणणं आहे सगळं माननीय मुख्यमंत्र्यापर्यंत वकिली तुमची फुकट फीस न घेता करायची जबाबदारी माझी आणि तुझ्यासोबत मी खांद्याला खांदा लावून प्रसंगी रस्त्यावर रस्त्यावर उतरून तुझ्यासोबत मी राहील एवढं आश्वस्त करतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की उपोषण करत असताना हे आमरण उपोषणचं हे शेवटचं हत्यार आहे. धरणे आंदोलन आहे, बाकीचे विषय आहेत. तुम्ही आता पाण्यातलं उडी मारली, मुंडन केलं, म्हणजे लोकशाहीमधले सगळे जे काही आयुध आहेत ते सगळे तुम्ही वापरलेले आहेत आणि हे पुन्हा पुन्हा वापरताय आमरण उपोषणाचं. तर माझी विनंती आहे की आमरण उपोषणपेक्षा लाक्षणिक उपोषण, धरणे आंदोलन, आज चौघजण बसा, उद्या चौघजण बसा, असं काहीतरी करा. पण अशा माणसांना आता विचार नक्कीच तुम्ही करावा अशी माझी विनंती या निमित्तानं आहे. शेवटी माझ्या मतदारसंघातला माणूस आहे शेलार आमचा, त्यामुळं आणि माझ्या विधानसभेत मला खूप त्यांनी आशीर्वाद ताकद दिलेली आहे मला, त्यामुळे मी मुळेमामा बसले म्हणल्यावर काळजीनं आलो धावत पळत. कदाचित नुसते मुळेमामा नाहीत म्हणजे उद्या आलो असतो त्यावेळेस, पण मुळेमामा म्हणल्यावर आज आलो. त्यामुळं माझी विनंती सगळ्यांना असणार आहे की हे उपोषणाचं जे हत्यार आपण उपसले ते माघारी घ्यावं. मी सरकारकडे तुमची वकिली करतो, उद्या अधिकाऱ्यांनाही बोलतो आणि CM साहेबांच्या कानावर घालतो. प्रॉब्लेम येतात ना कास्ट तरी नाही, ते उद्याच मी बोलतो SDM साहेबांना. कारण मागं तुम्हाला आठवत असेल, तुम्ही माझ्या मागं आले होते घरी, त्यावेळेस मी दोन्ही SDMला बोललो होतो, निलंगा SDM आणि औसा SDM दोघांनाही या निमित्तानं या प्रकारचे कास्ट सर्टिफिकेट मी बोलतो. नाही, तुम्ही आता बावनकर साहेबांना म्हणलात ना, मी तर बावनकर साहेबांशी विनंती करतो, त्यांनाही बोलतो. आणि या निमित्तानं आपल्याला कसं सुलभ करता येईल किंवा या पत्राच्या आधारे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कसं देता येईल याची विचारणा उद्या मी अधिकाऱ्यांना करतो. हे पत्र तुम्ही दिलेलं आहे ना? हां ठीक आहे, तुम्ही दिलेलं आहे. मी उद्या या निमित्तानं आमच्या SDMला या निमित्तानं साहेबांना बोलतो आणि कलेक्टर मॅडमशी मी बोलून घेतो. पण माझी विनंती पुन्हा एकदा असणार आहे की आपण उपोषण मागं घ्यावं अशी विनंती मी करायला आलो.
कारण हा बघा, हा प्रश्न काय इतक्या तुम्ही बसला तर सुटला असं होणार आहे का? याच्या अगोदर पण आपण उपोषण अनेकदा केलेले आहे, याच्या अगोदर आपण अनेकदा बसलेलो आहे, याच्या अगोदर अनेक आंदोलन आपण केलेले आहे.
नरमुडे मामा आपल्या लातूर जिल्ह्यातील व मराठवाड्यातील सर्व कोळी बांधवांना विनंती करीत आहे की कित्येक बाऱ्या लढे करून सुद्धा आपणाला सुलभ रीतीनं कोळी प्रमाणपत्र आत्तापर्यंत कुणीही कोणत्याही शासनानं दिलेलं नाही. शेवटचा उपाय म्हणून अन्नत्याग उपोषण आपल्या संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष चंद्रहासजी नलमले, आपले माधवरावजी पिटले,
बालाजी आवटे,
बालाजी आवटे बडूर असे हे 7 लोक जे आम्ही इथं उपोषणाला बसलो. निव्वळ आम्ही आपल्या साऱ्याच कोळी समाज बांधवाच्या लेकराचा भवितव्यासाठी आम्ही इथं उपोषण करायला तरी सर्व समाज बांधवांनो जागे व्हा.
महादेव कोळी, महादेव कोळी, महादेव कोळी.
महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी या सर्वच बांधवांना मी आवाहन करतो, सारे जण या इथं उपोषणाला बसलेल्या सर्वच उपोषण करताना सहानुभूती दर्शवण्यासाठी इथं हजर राहावा. या पुढचं 2 दिवसात आपणाला महाभयंकर उग्र आंदोलन केल्याशिवाय हे शासन आपल्या निर्णयाला ठाम होत नाही. जोपर्यंत ह्यानं देत नाही तोपर्यंत आम्ही आमचे प्राण जाईपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. या गोष्टीचा जरा कळकळीने विचार करा. या उपोषणकर्त्याला भेट द्या, तुमचा पाठिंबा द्या. म्हणजे आम्हाला सुद्धा एक एक दिवस अन्न खाल्ल्यासारखं होईल. एक एक दिवस आम्ही पुढे लोटू. शेवट तर आम्ही मरण ठरवूनच बसला इथं, पण सगळी तुमचे सुद्धा साथ राहावं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
संपादक प्रतिनिधी चंद्रकांत पाटील.